जय श्रीकृष्णा सर्वांना खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोक, त्या श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकाचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. तरी देखील तुम्हाला मला काही प्रश्न विचारायचे असतील तर ते तुम्ही मला विचारू शकतात. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी नक्कीच उत्तर देईन. आणि हो, माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आपण श्लोकाचा जो अर्थ आहे तो जाणून घेऊयात, त्यानंतर त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. केवळ कर्म न करण्याने मनुष्य कर्मबंधनातून मुक्ती प्राप्त करू शकत नाही. तसेच केवळ संन्यासानेही मनुष्य सिद्धी प्राप्त करू शकत नाही. तर या ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे की केवळ एखाद्या मनुष्याने संन्यास घेतला तर त्याला सिद्धी प्राप्त होणार नाही, त्या म्हणजेच त्याला कोणत्याही शक्ती प्राप्त होणार नाही आहेत. तर याचं जे तात्पर्य आहे ते आपण जाणून घेऊयात. भौतिकवादी मनुष्याचे हृदय पवित्र करण्यासाठी नेमून दिलेल्या विहित कर्माचे पालन करून शुद्ध झाल्यावरच एखाद्या जीवाचे संन्यासाश्रम स्वीकारू शकतो. शुद्धतेविना आकस्मिकपणे जीवनातील चौथ्या आश्रमाचा स्वीकार करून सिद्धी प्राप्त होऊ शकत नाही. प्रायोगिक तत्वज्ञानानी लोकानुसार केवळ संन्यासाश्रम, तर याचं जे पुढील तात्पर्य आहे ते आपण जाणून घेऊयात. संन्यासाश्रम स्वीकारल्याने किंवा सकाम कर्मातून नियुक्त झाल्याने मनुष्य त्वरित नारायणाप्रमाणेच होतो, परंतु श्रीकृष्ण या तत्वाला मान्यता देत नाहीत. हृदयशुद्धीविना घेतलेला संन्यास सामाजिक व्यवस्थेमध्ये केवळ गोंधळच निर्माण करतो. या उलट आपले विहित कर्म न करता एखादा जर भगवंतांच्या दिव्य सेवेचा स्वीकार करीत असेल तर त्याने या मार्गामध्ये केलेल्या कितीही प्रगतीचा स्वीकार भगवंत या तत्वाच्या अल्पशः पालनानेही मनुष्य घोर संकटातून पार पडू शकतो. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. प्राकृतिक गुणापासून प्राप्त झालेल्या गुणानुसार मनुष्याला असहाय्यपणे कर्म करण्यास भाग पाडले जाते. म्हणून कोणालाही कर्म केल्यावाचून एक क्षणभरही जगता येत नाही. तर याचं जे तात्पर्य आहे ते आपण जाणून घेऊयात.
सतत क्रियाशील राहणे हा देहधारी जीवनाचा प्रश्न नसून आत्म्याचा स्वभावच आहे. आत्म्याच्या उपस्थिती वाचून भौतिक शरीर हालचालही करू शकत नाही. तर आत्म्याविषयी मी माझ्या एका मागील व्हिडिओमध्ये पण माहिती सांगितलेली आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तोही तुम्ही बघू शकता. भौतिक शरीर मृत यंत्राप्रमाणे असून ते आत्म्याद्वारे चालविले जाते. हा आत्मा सतत क्रियाशील असतो आणि तो क्षणभरही थांबू शकत नाही. म्हणून आत्मेला श्रीकृष्ण भावना भावित सत्कर्मामध्ये संलग्न व्हावे लागते, अन्यथा तो मायेच्या आधिपत्याखाली चालणारे कार्य करण्यास प्रवृत्त होतो. भौतिक शरीराच्या प्रभावाखाली आत्मा भौतिक गुणांनी प्राप्ती करतो आणि अशा आकर्षणापासून आत्म्याचे शुद्धीकरण करण्याकरिता त्याला शास्त्रामध्ये सांगितलेल्या विहित कर्मामध्ये संलग्न करणे आवश्यक आहे. मात्र जर आत्मा आपल्या स्वाभाविक श्रीकृष्ण भावना भावित कर्मामध्ये मग्न झाला तर त्याने केलेले कोणतेही कार्य त्याला कल्याणासाठीच असते. श्रीमद भागवतात त्याला पुढील प्रमाणे पुष्टी मिळाली आहे. श्रीकृष्ण भावनेचा आश्रय घेतलेल्या मनुष्याने जरी शास्त्रामध्ये सांगितलेल्या विहित कर्माचे पालन केले नाही किंवा भक्ती मार्गाचे योग्य आचरण केले नाही आणि जरी तो आदर्शापासून पतित झाला तरी त्यामध्ये त्याची हानी नसते. मात्र त्याने शुद्धीकरणासाठी शास्त्रामध्ये सांगण्यात आलेल्या सर्व नियमांचे पालन केले आणि तो जर श्रीकृष्ण भावना भावित नसेल तर त्याला त्यापासून काय लाभ होणार? म्हणून कृष्ण भावनेच्या या स्तरापर्यंत उत्पन्न होण्यासाठी शुद्धीकरणाची क्रियाही आवश्यक आहे. यास्तव संन्यास किंवा इतर कोणतीही शुद्धीकरणाची क्रियाही श्रीकृष्ण भावनाभावीच होण्याच्या अंतिम ध्येयप्राप्तीसाठी सहाय्यकार म्हणून आहे, कारण श्रीकृष्ण भावनेविना सर्व काही व्यर्थच आहे. तर आता आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात.
कर्मेंद्रिये संयमित करूनही ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत असते तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. तर याचं जे तात्पर्य आहे ते आपण जाणून घेऊयात. श्रीकृष्ण भावनेमध्ये कर्म करण्यास नकार देणारे अनेक मिथ्याचारी असून ते आपण ध्यानस्थ असल्याचे प्रदर्शन करतात. वास्तविकपणे असे लोक आपल्या मनामध्ये इंद्रिय उपभोगण्याचे चिंतन करीत असतात. असे ढोंगी लोक आपल्या संस्कृतीत अनुयायांना फसविण्यासाठी शुष्क ब्राह्मणावर प्रवचनेही देतील, पण या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे ते लुच्छेच असतात. इंद्रिय तृप्तीकरिता मनुष्य आपल्या सक्षमतेनुसार कोणत्याही आश्रमाचे पालन करू शकत नाही, पण जर त्याने आश्रमास अनुलक्षून असणाऱ्या नीतिनियमांचे पालन केले तर तो आपले जीवन शुद्ध करण्यामध्ये यशावकाश प्रगती करू शकतो. तथापि वास्तविकपणे विषयांच्या शोधात असूनही आपण योगी असल्याचे प्रदर्शन करणारा मनुष्य जरी तत्त्वज्ञानाविषयी प्रवचने करीत असला तरी त्याला लुच्छाच म्हटले जाते. अशा पापी मनुष्याच्या ज्ञानाला कवडी मात्रही मोल नसतो, कारण त्याच्या ज्ञानाचे फळ भगवंतांच्या मायाशक्तीद्वारे हिरावून घेतले जाते. अशा मिथ्याचारी व्यक्तीचे मन नेहमी अशुद्धच असते, म्हणून त्याच्या ध्यानाच्या प्रदर्शनाकडे कवडी मात्रही त्याच्या ध्यानाच्या प्रदर्शनाला कवडी मात्रही मोल नसतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील श्लोकाचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि या व्हिडिओ संबंधित जर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर तेही तुम्ही मला विचारा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं मी नक्कीच उत्तर देईन. तर भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्णा, जय श्रीराम.